स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नराधमाला फाशी यशस्वी न्याय, यशस्वी न्याय.
उरण येथील यशस्वी शिंदे हत्याकांडानं महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश हादरलाय. दाऊद शेखनं तिच्यावर धारदार शस्त्रानं वार करून तिची हत्या केली. यशस्वी शिंदे लग्नाला नकार देत होती आणि लग्न करून बंगळुरूला येण्यासही तिनं नकार दिला होता, म्हणून दाऊदनं तिची हत्या केली. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबईत ही घटना घडली. यशस्वी शिंदे हिच्यावर झालेला अत्याचार आणि अमानुषपणे केलेली तिची हत्या ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळत असताना आता माथेरानमधील क्षत्रिय मराठा समाज आक्रमक झालाय. त्या हत्याकांडाचा क्षत्रिय मराठा समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलाय. या हत्याकांडातील पकडलेल्या आरोपीला कठोरात कठोर फाशीचीच शिक्षा व्हावी या मागणीचे समाजाचे पदाधिकारी आणि समाज बांधवांच्या सह्यांचे जाहीर निवेदन माथेरान पोलीस स्टेशन तसंच अधीक्षक कार्यालय येथे सादर करण्यात आलंय. यावेळी क्षत्रिय मराठा समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव, महिला अध्यक्षा प्रतिभा घावरे, कुलदीप जाधव, गिरीश पवार, आदित्य भिल्लारे तसंच समाजाचे इतर पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.